साहेब काय नाही, माझा पाच पंचवीस कोटीचाच होता. ए याला नगरसेवकाचं देऊन टाकरे उमेदवारी म्हणतात ते. साहेब माझा माझा आपला शंभर दोनशे कोटीचा होता, याला आमदारकीचं तिकीट दे रे. साहेब माझा एक हजार कोटीचा घोटाळा होता, हे याला स्टेट मिनिस्टर कर. साहेब माझा पाच हजार कोटीचा घोटाळा होता, हे याला कॅबिनेट मिनिस्टर कर. साहेब माझा सत्तर हजार कोटीचा होता, हे याला उपमुख्यमंत्री कर. चल चल चल. काय ते बावनकुळे सांगतायत, निवडणुकीत सांगतायत, नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सांगतायत ते, ए मांडव टाका रे, पैशाची काळजी करू नका, एक पडदा पन्ना पन्नास रुपयाचा पडदा आहे सांगा, काय फरक पडत नाही. निवडणूक आयोगाला मी बोलतो, मी निवडणूक आयोगाला सांगतो, मी राज्यावर बसलोय. म्हणजे काय, निवडणूक आयोगाला मी सांगतो आणि मी राज्यावर बसलोय असं बावनकुळे सांगतायत. काय निवडणूक आयोग काय बावनकुळेच्या घरचा घरगडी आहे होय? की आत्ता खरं तर कोड ऑफ कंडक्ट असताना आचारसंहितेमध्ये कुठल्याही प्रचार सभेमध्ये कुठल्याही नेत्याने आपलं भाषण चालू असताना मतदारांना कुठल्याही प्रकारे आर्थिक प्रलोभन दाखवू नये, तो आचारसंहितेचा भंग आहे आणि त्याला नोटीस गेली पाहिजे. पण बिनधास्तपणे ज्या पद्धतीने, कारण पैशाचा माज आहे, मस्ती आहे, ज्या पद्धतीने सांगतायत की आम्ही तुम्हाला निधी देणार आहोत, निवडून यायचं असेल तर बघा, मत द्यायचा विचार करा, कारण निधी आमच्या हातात आहे. तुमच्या हातात आहे म्हणजे तुमच्या बापाचा माल आहे का? लोकांनी भरलेले पैसे आहेत ना, लोकांच्या कराचे पैसे आहेत, आणि ते पैसे तुम्ही अशा काही पद्धतीने थाटात सांगता आहात की आम्ही ठरवू. तिकडे दादा पण सांगतात, मला दादांचं तर कौतुक, दादा दोन दिवसापूर्वी म्हणत होते की माझी लोकांना विनंती आहे की तुम्ही एका स्वच्छ चारित्र्याच्या आणि अजिबात घोटाळा न केलेल्या माणसाला निवडून द्या. दादाचं तरी म्हणणं ऐकलं पाहिजे की अजिबात घोटाळा न केलेल्या माणसाला निवडून द्या असं दादांनी सांगितलेलं आहे, हे नीट समजून घ्या. परंतु भाजपचं जरा वेगळंच आहे की घोटाळा कितीचा केलाय याच्यावर त्यांच्याकडे पट ठरतं. म्हणजे एखादा जर माणूस म्हटला साहेब काय नाही, माझा पाच पंचवीस कोटीचाच होता, ए याला नगरसेवकाचं देऊन टाकरे उमेदवारी म्हणतात ते. साहेब माझा माझा आपला शंभर दोनशे कोटीचा होता, याला आमदारकीचं तिकीट दे रे. साहेब माझा एक हजार कोटीचा घोटाळा होता, हे याला स्टेट मिनिस्टर कर. साहेब माझा पाच हजार कोटीचा घोटाळा होता, हे याला कॅबिनेट मिनिस्टर कर. साहेब माझा सत्तर हजार कोटीचा होता, हे याला उपमुख्यमंत्री कर. चल चल चल. काय ही भाजप आहे, हा भाजपचा विचार आहे. हे तत्वनिष्ठ राजकारण नाही. पण दादा हो, अशा पद्धतीने चोराचोरी किती दिवस करते, अशा पद्धतीने फंडची धमकी किती दिवस देते?
चंद्रशेखर बावनकुळेंसारखा माणूस सांगतोय. खरं तर बावनकुळे माफीचे साक्षीदार आहेत. फडणवीसांनी जवळजवळ संपवून टाकलं होतं या माणसाचं राजकीय आयुष्य, पण त्यांनी नंतर जुळवून घेतलं, त्यामुळे कसे तरी तरलेत. नाहीतर गडकरी गडकरी तावडे याच्यानंतर बावनकुळेचीच वाट होती. ते बावनकुळे सांगतायत, निवडणुकीत सांगतायत, नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सांगतायत ते, ए मांडव टाका रे, पैशाची काळजी करू नका, एक पडदा पन्नास पन्नास रुपयाचा पडदा आहे सांगा, काय फरक पडत नाही, निवडणूक आयोगाला मी बोलतो, मी निवडणूक आयोगाला सांगतो, मी राज्यावर बसलोय. म्हणजे काय, निवडणूक आयोगाला मी सांगतो आणि मी राज्यावर बसलोय असं बावनकुळे सांगतायत. काय निवडणूक आयोग काय बावनकुळेच्या घरचा घरगडी आहे होय? म्हणजे आपण आपल्या घरातल्या माणसाला सांगतो की नाही, एखादा जो घरातला घरकाम करणारा नोकर असतो, ए राजू दो चाय ला रे, तसं बावनकुळे सांगणार काय, ए पचास रुपये का पडदा रे. काय पद्धतीचं राजकारण आहे? ही जी दंडेलशाही आहे, ही जी दडपशाही आहे, ही जी गुंडागर्दी आहे, याच्या विरोधात आम्हाला मशाल पेटवायची आहे. आम्ही का मशाल पेटवू इच्छितो? कारण ही दडपशाही आणि दंडेलशाही ही लोकशाहीला पूरक नाही. लोकशाही व्यवस्थेचा ज्या लोकांनी खेळ मांडलेला आहे, मतदार याद्या अजिबात अपडेट केलेल्या नाहीयेत, अनेक ठिकाणी दुबार मतदार याद्यांचा घोळ घालून ठेवलेला आहे. मुंबई महापालिकेचा विचार केला तर तब्बल अकरा लाख मतदार हे दुबार मतदार आहेत. वारंवार निवडणूक आयोगाकडे आम्ही म्हटलं की आम्हाला हस्तक्षेप नोंदवायचा आहे, वेळ द्या, आता कुठे त्यांनी मान्य केलं. कशा पद्धतीने गलिच्छ राजकारण आणि जात आणि धर्माच्या नावावर फक्त भांडणं लावायची. अंबरनाथकरांनी प्रश्न विचारला की अंबरनाथकरांना फक्त भीती दाखवायची, हा मग धर्माची भीती दाखवायची, जातीची भीती दाखवायची, जातीय दंगली घडवून आणायच्या. अशा दंगली घडवून आणण्यामध्ये हे फार दादा हो, हे हे विचार करण्यासारखं आहे या सगळ्यांमध्ये की बघा, जे म्हणतायत की आम्ही आम्ही हिंदू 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 हिंदू, आम्ही हिंदूंसाठी आहोत, त्यांना कधीतरी आपण हा प्रश्न विचारलाय का की बदलापूरचं जे लेकरू गेलं ते हिंदूच होतं, तुम्ही काय केलं त्याच्यासाठी?
किंवा इथल्या तरुणाईला.
तुम्ही का उभे राहिला नाहीत त्या लेकराच्यासाठी? जी फलटणमध्ये जी संपदा गेली ती हिंदूच होती, काय केलं तुम्ही याच्यासाठी? हे कुठल्या कुठल्या मुद्द्यांवरती उभे राहतात? तर हे जेव्हा दोन पार्ट्या यांना एकीकडची पार्टी हिंदू आणि एकीकडची पार्टी मुस्लिम दिसते तेव्हा हे उभे राहतात. पण जर दोन हिंदूच असतील तर मात्र हे उभे राहत नाहीत, दोन मुस्लिमच असतील तर मात्र हे उभे राहत नाहीत, कारण त्याच्यात यांना पॉलिटिकल मायलेजच दिसत नाही. ते पॉलिटिकल मायलेज यांना जात आणि धर्माची भांडणं लागण्यावर दिसतं. अशी जात आणि धर्माच्या जीवावर आपली राजकीय पोळी भाजणारी माणसं, ही माणसं तुमचे प्रश्न कसे काय समजून घेतील? दादा हो, मी अत्यंत प्रामाणिकपणे, विश्वासाने आणि जबाबदारीने हे सांगू शकते की आम्ही निवडलेले उमेदवार, हे उमेदवार फक्त नगरसेवक म्हणून मिरवण्यासाठी नाही, तर तुमचा प्रत्येकाचा प्रश्न समजून घेण्यासाठी असते.